Audio Jungle. Audio Jungle.
SG Paramshetti प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे शानदार उद्घाटन. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील SG Paramshetti प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन गायत्री क्लासेस सोलापूरचे संस्थापक अध्यक्षा अंबिका पाटील यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दुधनीचे माजी नगरसेवक गुरुशांतप्पा परमशेट्टी हे होते. प्रारंभी राजशेखर पाटील यांनी मान्यवरांचे स्वागत केले. माजी नगरसेवक सिद्धाराम एगदी यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलन करण्यात आली. कबड्डी मैदानाची पूजा राष्ट्रीय खेळाडू रविदास राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी यांनी केले. सर्व मान्यवरांचा तालुका व जिल्हास्तरीय उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. श्रावणी अचलेरे हिच्या नेतृत्वाखाली क्रीडा ज्योतीची परिक्रमा पूर्ण केले. अंबिका पाटील यांनी आपल्या भाषणात, मी परमशेट्टी शाळेतील शिक्षकांमुळेच उंच शिखर गाठू शकले. सर्व विद्यार्थ्यांनी देखील कठोर परिश्रम करून खेळाबरोबर बौद्धिक ज्ञान संपादन करण्यासाठी मार्गदर्शन केले. राष्ट्रीय खेळाडू रविदास राठोड यांनी आपल्या मनोगतातून माझं करिअर घडवण्यात परमशेट्टी शाळेतील शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे असे सांगत शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. पंच म्हणून अविनाश भैरुणगी, राजशेखर पाटील, महालिंग सोमेश्वर, सुरेश बिराजदार, खाजप्पा शिंगे, सातलिंग गुळगोंडा, गिरीश गाडी, चंद्रशेखर खंडाळ, रामलिंग मंजुळकर, मल्लय्या स्वामी यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, नागदेवी स्वामी, प्रियांका पावली, लक्ष्मी म्हेत्रे, श्रुती दिवटे, महादेवी कोरे, अर्चना परमशेट्टी, पार्वती हिरेमठ, देसूराव राठोड, भीमाशंकर सुनगार, महादेव हंगरगी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले, तर शेवटी आभार दत्तात्रय हिळ्ळी यांनी मानले.
प्रदायिने कलाजटा स्वरूपाय श्री शांतलिंगाय ते नमः. आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षिका, सगळे शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे लाडके विद्यार्थी विद्यार्थिनी, तर आज आपण क्रीडा सप्ताह सादर करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. मला कळतंय सगळ्यांना ओढ लागलेली, आता स्पर्धा कधी सुरू होणार आहे आणि यांनी तर अजून भाषणच संपवत नाहीये, बरोबर आहे ना? तर असं मी जास्त वेळ घेणार नाहीये तुमची, तर एक थोडक्यात एक 5 मिनिटात मला या सगळ्यांची भाषण ऐकून मला पण एक दोन शब्द बोलावं असं वाटतंय, त्यामुळे मी माईक हातात घेतले. 2च मिनिटं, 2 मिनिटात माझी भाषण मी संपवते आणि तुम्हाला मी मोकळं करते.
तर पहिल्यांदा आता सध्या आपण या शाळेत शिकताना तर सगळ्यांनी माहिती दिली माझ्याबद्दल की ही अशी केली, तशी केली, रविदासनी अशी केले, तसे केले. या सगळ्यांचे श्रेय हे फक्त आपल्या शाळेतले जे आणि इथले जी काही ॲटमॉस्फिअर आहे त्यामुळेच आम्ही एवढं मोठ्या पदापर्यंत.
Parade clap गो. जोरात.
हेल्थ is wealth हे सगळ्यांनी ऐकले असेल, बरोबर? काय हो हेल्थ is wealth? ह्याच्याप्रमाणेच आपल्या शाळेतले आता जे काय कार्यक्रमाचा आराखडा जे बघतोय आपण, तर मला तर असं वाटतं की याप्रमाणेच आपल्या शाळा प्रत्येकांना फक्त मार्काच्या वरनं अवलंबून न करता बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये मुलांनी पुढं पुढाकार घ्यावं किंवा पुढे यावं, त्यांच्यातील जे काही दडलेले जी काही गोष्ट आहे, कला कौशल्य आहे, त्याला बाहेर काढायचं त्या शाळेने नेहमीच करत आले, आता सुद्धा करतीये आणि पुढे सुद्धा करतील याचे आश्वासन पण मला आहे. या वेळेला मला एक छोटीशी गोष्ट आठवतीये. तर शिवाजी राजे सगळ्यांना माहितीच आहे. शिवाजी राजे जेव्हा लहान होते, त्यांनी त्यांच्या मित्राबरोबर खेळायला जंगलात जात होते, रानात जात होते. तर जाताना त्यांनी घरी असं सांगून जायचे की